तस आज एक नवीन गणपती आपण घेतलेलो असा, म्हणजे नवीन साचा होतो त्यातलाच मॉडेल आहे. ह्यो एक नवीन असा आणि ह्यो एक, तर ह्यो आज आपल्याक तयार करूचो असा. आणि ह्यो एक, आणि इकडे हे बघा, एक पण कंप्लीट करूचा काढून ठेवलेले होते. कालचं ब्लॉग करूक नव्हता आपण, इकडे वायफाय वगैरे बंद होता, त्याच्यामुळे व्हिडिओ हल्ली टाकू ना. इकडे विराज बघा कचरा वगैरे मारतात आता कामाक आता बसतो ना आम्ही. ते इकडे आपले गणपती झालेले असतात रेडी, आणि ह्या साईडला पण आपले गणपती रेडी असतात. हे बघा किती, आणि इकडे पण लावून ठेवलेले गणपती आपले. हे बघा वेगवेगळ्या टाईपमध्ये असतात, सगळे लगद्याचे गणपती असतात. हे बघा इकडे 2.5 फुटाचा गणपती आहे, आणि इकडे हे 2 फुटाचे गणपती असतात. इकडे पण असतात, इकडे 1.5 फुटाचा आणि 2.5 फुटाचा गणपती आहे. इकडे एक पेंटिंग करून ठेवलेलं दिसायचो ना, पॅक करून ठेवलं, कारण धूळ वगैरे बसू नये म्हणून लावलेली असं. ते इकडे व्हायटिंगचं लगदो ठेवलेला, आणि इकडे आपले गणपती असतात. हे इकडे पण असतात. इकडे आपला सगळे साचा वगैरे असतात. हे वेगळे इकडे सगळे जेवढे काय आपले गणपती असतात ते आपण साच्यातनं निघतो आणि काढतो. तर आज हे कंप्लीट करूचे असतात. तर जस्ट केलेलो असा विराज, 9 वाजले असत. तर आज बघूया कसं काय काम होतं आता. आज सकाळचं वातावरण पण का मस्त असा. विश्वकर्मा जयंती 31 तारखेक, तर इकडे कार्यक्रम असतात. तर सगळी साफसफाई वगैरे केली आहे. इकडे झाडं वगैरे होती ती सगळी तोडले त्यांनी, साफसफाई चाललेली आहे. तर बघूया आजचं वातावरण तसं बऱ्यापैकी चांगलं असा. किरण पडला बाहेर. बघूया आजच्या दिवसात काय काम होता वगैरे. तर बरेच दिवस व्हिडिओ ब्लॉग वगैरे टाकले नव्हते. तर वायफायचं जरा काम इलेलं, म्हणजे वायफाय चालत नव्हतो, बंद होतो 2-3 दिवस, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकूक नव्हते आणि त्याच्यामुळेच. तर आज काय होतं आपण दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असलो तर नक्कीच लाईक करा आणि Akshay mestry official या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवरती बघू मिळतील. तर चला चालू करूया आपण आजचं काम.
हे बघा. तर चला, सगळं काल रात्री काम केलेलं 12 वाजता, सगळं साफसफाई करूची, माती वगैरे ती आपण साफसफाई करतो आणि मग बसतो. तर चला करूया आपण काम. इकडे बघू शकता काम चालू असं आहे बघा, काम चालू आहे. हे बघा, या ganpati आपण आता शिरणा मारतो. काल काढलं म्हणजे परवाच्या दिवशी भरलेले होते, काल निघालेले होते. काल जरा बरं वाटत नव्हतं त्यामुळे काम बंद होता. मग ते रात्री आम्ही सांधे मारलेलो, या ganpati सांधे मारलेलो होतो. तर आता एका पाणी मारतोय बघा विराज या ganpati, आणि या गणपतीचे सांधे मी मोडतोय बघा. हे दिसतात ना, एक साईडचेच रवलेत, म्हणजे एक साईड म्हणजे दोन साईडचे रवले, त्या साईडला शिरणं मारून घेतलेला असं बघा. आणि तिकडे त्या ganpati पण मारूचा थोडाफार, काल पत्त्याने मारलेला आहे. तर आता जागा मोहित आपण दाखवतो. हे बघा, तिकडे बघू शकता एक ganpati फिनिशिंग करून झालेली आहे असं. इकडे पण ह्या गणपतीची फिनिशिंग करून झालेली आहे. तिसऱ्या गणपतीची फिनिशिंग चालली आहे. इकडे हात फिनिश करूची चालली आहेत. तर आता आपण कंप्लीट करूया आणि मग जोडून घेऊया. संध्याकाळ झालेली आहे असं. तिकडे वेगळे हात वगैरे चिने मारून ठेवलेले आहेत, इकडे पण ठेवलेले आहेत बघा, इकडे फिनिश करून ठेवलेले आहेत. नेमका फिनिशिंग करूची. इकडे पण हात करून ठेवले आहेत. मी 3 गणपतीचे हात बनवून ठेवलेले आहेत आणि आता एकत्र ते जोडूचे असत. ते नवल्या गणपतींका पाणी मारून झालेलं, आता जोडूचे आहेत. तर आता जोडकाम करूच आपल्या. इकडे विराज बघा हात वगैरे फिनिश करता. लाजता. तर आज मळबड होती दिवसभर, बाहेर बघतास थोडाफार आता किरण पडता, नाही तर आज दिवसभर पूर्ण मळबट होती. तर आता आपण हात वगैरे फिनिश करून जोडून घेऊया. हे नवीन ganpati असतात हे बघा, हे नवीन मॉडेल आणि हे पण नवीन मॉडेल आहे. म्हणजे तसं मॉडेल जुनाच आहे, पण मी सातशे आणलेले ते नवीन असत.
काय झालं? काल एका बरा नव्हता म्हणून काल योग नव्हतो कामात, त्यामुळे परवाचे गणपती आज करूचे लागले. ते बघा डोके वगैरे केलेली आहे आपल्या आता जोडीचा काम तर करूया आपण. चला या गणपती आता जोडूक घेऊया आपण. ते बघा भूक लागलेली तर फ्रीजमध्ये केक होतो. तर हे बघा आता केक खाऊ घेतो, तुम्ही पण या केक खाऊ. ते आपलं आता संध्याकाळ झाली आहे बघा, बाहेर मस्त वातावरण असं बाहेर. इकडे बघा मंडप बांधलेली आहे, कारण आता 31 तारखेक विश्वकर्मा जयंती आहे ना, तर इकडे सगळं मंडप वगैरे असतात, इकडे पूजा वगैरे असतात. इकडे बाहेर बघा अबोली पण मस्त फुलली आहे, मनी प्लांट वगैरे बघा. चला खाऊया, या तुम्ही पण. बघू शकतास गणपती आता जोडूक घेऊचा, दोनवले गणपती एकदम जोडूक घेतले आता मी. इकडे हातांक पाणी वगैरे मारून घेत आहे. इकडे एक दुसरा गणपती भरून घेतला आहे बघा, 2.5 फुटाचा गणपती आहे तो भरता. आणि आपण ह्यो गणपती कंप्लीट करतो आणि ह्यो गणपती आज. तर चला चालू करूया आपण.
बघू शकतास, एका गणपतीचे हात जोडलेले आहेत. कसं वाटतं बघा, मस्त वाटतं गणपती. त्याचे हात जोडीच्या टकली वगैरे जोडून घेतले. आता हात जोडून घेऊया आणि तिकडे गणपती भरताय बघा. चला. तर इकडे बघू शकतास, संध्याकाळचे 7 वाजले असत आणि आत्ता ganpati हात जोडून घेतलेले ते बघा. 2 फुटाचा ganpati आणि हे बघा, दोन गणपतींचे हात जोडून घेतले आहेत आपण. आता त्या गणसाच्या भरल्या ना त्याका लगदो लावचो आपल्याक, तो लावून घेऊया. इकडे अजित भाऊ फुटाणे खातात, बघता का? तर चला, तर आता जो 2.5 फुटाचा ganpati भरलेलो आहे त्याची आता आपण वरती लगदो लावचो असा. एक लेअर लावलेली आहे, त्याच्यानंतर कातो लावून त्याच्यावरती आता लगदो लावचो आपल्याक. तर चला लावून घेऊया.
रात्रीचे 8:30 वाजले असत आणि अजून काम चालू असं आमचं. तर बघा, 2.5 फुटाचा गणपती भरलेलो आहे बघा. आता सांधे मारूचे आहेत, इकडे हात काढत आणि हे आपले गणपती असत त्यांचे हातांका फिनिशिंग करून सोंड लावची आहे. बाकीचं आपलं आता कंप्लीट किती होत तर बघूया आपण किती वेळ लागतं काम हो, तर आपण करूया आता. तर इकडे आपले सगळे गणपती असत, हे बघा इकडे त्या साईडला पण गणपती असत, तिकडे पुढे पण गणपती असत. 50 एक गणपती आपले कंप्लीट झालेले असत तसे. तर चला जोडूया आता. तर आपले हे दोन गणपती कंप्लीट झालेले असत, फक्त सोंडेवरती एक दागिने लावतो आणि खांद्यावरती काय आपलं गणपती कंप्लीट. इकडे पण गणपती बघा, ह्यो पण कंप्लीट झालेलो आहे बघा, मस्त वाटतं गणपती. ह्यो बघा, ह्यो इकडे गणपती. आणि ते फक्त हातांका वगैरे फिनिश करूचा. इकडे निधी आहे बघा, दागिने काढता, जमत नाही तरी पण करता. इकडे बघू शकतास नवीन गणपती. आणि तिकडे इकडे एक 3 फुटाचा गणपती भरून ठेवलेला असा. काल एक गणपती भरून ठेवलेला, तो आज काढूच आपल्या. इकडे निधी आहे बघा, आज अजून एक गणपती भरतात इकडे. तर चला बघूया. व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवरती बघूक मिळतील. तर चला, बाय बाय.